नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र जानकी डॉक्टरकडे खूप विनवण्या करू लागते की प्लीज माझ्या मुलीला बरं करा, मी पैसे नंतर भरेल. पण डॉक्टर मात्र आता सांगतात की यांच्या पेशंटलाही बाहेर काढा आणि यांनाही बाहेर काढा. तेव्हा मात्र पेशंटला बाहेर काढा म्हटल्यावर आता जानकी खूपच चिडते आणि ती डॉक्टरला सांगू लागते की माझ्या मुलीला जर इथनं कोणी बाहेर काढलं ना तर मी काय करेल हे सांगणार नाही. खरं तर असा कुठेच नियम नाही आहे की उपचाराच्या आधी, ॲडमिट करायच्या आधी पैसे भरणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मात्र मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला कोर्टामध्ये खेचू शकते. पण मी आत्ता फक्त एक आई आहे आणि माझ्या मुलीची ही अवस्था तुम्ही बघताय ना, तरीसुद्धा तुम्ही असं कसं वागू शकता? आणि डॉक्टरांचा काय धर्म असतो हे मात्र ती आता डॉक्टरांना दाखवून देत असते. इकडे डॉक्टरांनाही हळूहळू त्यांच्या वागण्याची लाज वाटत असते. त्यानंतर आता जानकी पुढे म्हणते, तुम्ही तुमचा धर्म विसरलात का? फक्त पैसे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे का? पैसे तर नंतरही भरता येतील हो, पण एकदा या मुलीकडे बघा. माझी 9 वर्षाची मुलगी आहे, तिची काय अवस्था झाली आहे एकदा बघा तरी. आणि ती जेव्हा त्रासाने कळवळत होती तेव्हा ती फक्त एकच वाक्य म्हणत होती की आई मला डॉक्टरकडे घेऊन चल, कारण तिलाही माहीत होतं की तिला फक्त डॉक्टरच बरे करू शकता. मात्र इथं तुम्ही आल्यावर म्हणता आहे की पैसे आधी महत्त्वाचे आहे, तुम्हाला तर पैसेच महत्त्वाचे आहे ना. तर तेव्हा आता जानकी ओवीजवळ खूप रडू लागते. इतक्यात डॉक्टर जानकीची माफी मागू लागतात आणि त्यानंतर ओवीची ट्रीटमेंट सुरू करायला तिला ICUमध्ये घेऊन चला असं स्टाफला ऑर्डर देतात. इकडे आता ऋषिकेश मात्र स्वतःची सुटका करण्यामध्ये यशस्वी होतो आणि त्यानंतर तो तिथनं बाहेर पडणार, पण बाहेर बसलेल्या गुंडांचं बोलणं मात्र तो ऐकत असतो. तेव्हा त्यातला एक गुंड म्हणतो, अरे ही बॉटल आता संपली आहे, म्हणून तो फेकून देतो. पण फेकलेली बॉटल मात्र ऋषिकेश झेलतो आणि दुसरा गुंड म्हणतो, काय रे तू बॉटल फेकली पण त्याचा आवाज कसा आला नाही? तर दुसरा म्हणतो, अरे जाऊ दे, आपल्याला इतकी चढली आहे, आता कसला आवाज आणि कसला काय, जाऊ दे मरू दे. तेव्हा मात्र दुसरा एक म्हणतो की अरे आपला जीव आहे ना त्या सयाजीच्या हातामध्ये आहे, त्यामुळे चला एकदा बघून येऊ, तो रणदिवे पळून तर गेला नाही ना. तर मात्र आता रणदिवे पळून तर गेला नाही का, कशाला आपण हा विषयावर बोलतो आहे, बसू द्या ना इथे, आम्हाला कशाला जायचं आहे. तर तेव्हा मात्र आता त्यांचा मालकच उठतो आणि तो म्हणतो, जाऊ द्या तुम्ही बसा, मीच बघून येतो. आणि तिथे गेल्यावर तिथनं ऋषिकेश लपलेला असतो, त्यामुळे आता आरडाओरडा सुरू होते, अरे रणदिवे पळाला, रणदिवे पळाला, आणि सगळेजण धावत येतात. तेवढ्यातच आता ऋषिकेश बाहेर येतो आणि तो म्हणतो की ऋषिकेश रणदिवे पळणाऱ्यातला नाहीये, या आता एक एक जण तुमची दारूच उतरवतो मी. आणि असं म्हणून आता ऋषिकेश मात्र सगळ्यांना पुन्हा एकदा खूप मारतो आणि ते सगळे दारूच्या नशेत असल्यामुळे पहिलेच ते ऋषिकेशचा प्रतिकार करू शकत नाही आणि ते तिथेच गळून पडतात.
दुसरीकडे ऋषिकेश बाहेर पडणार असतो, तितक्यात त्याचं लक्ष त्याच्या मोबाईलवर जातं आणि आता मोबाईलवर असलेले अनेक मिस कॉल बघून तो विचारात पडतो, पण त्याला जानकीची आठवण येते म्हणून तो लगेच घरी पळतो. दुसरीकडे सुमित्रा मात्र नानांजवळ बसून असते आणि हे बघून आता ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, इथे मला प्रॉपर्टीचे पेपर शोधायचे आहे आणि ही म्हातारी इथे ठम्म बसलेली आहे, अजिबात हालत नाही. तर तेव्हा मात्र ती सुमित्राजवळ बसते आणि ती म्हणू लागते की आई, तुम्ही खूप थकलेल्या दिसता आहात, तुम्ही कशाला आता बाकीची काळजी करता, मी तुमच्यासाठी कॉफी वगैरे आणू का? तेव्हा ती नकार देते, नाही गं, मी ठीक आहे, पण आता इथे बसते जरा. कधी कधी ना मला कळतच नाही की मी कुठे चुकते आहे का. बघ ना, मी एवढं तिला सांभाळलं, तिला एवढं हे केलं, पण ती माझ्याशी कशी वागली. म्हणजे हे बघ, जर घरात काही परिस्थिती असती किंवा कोणाला बरं नसतं किंवा असे काही अडचणी असतात तर मी नक्की तिला पैशाची मदत केली असते गं, पण तिला हिस्सा मिळाला नाही म्हणून ती कशी बोलली हे काही मला अजिबात पटलं नाही. आता मात्र ऐश्वर्याच्या लक्षात येतं की आपण केलं ते बरंच झालं, नाही तर हिने तिला लगेचच पैसे दिले असते. दुसरीकडे सुमित्रा मात्र आता ऐश्वर्याच्या हातावर हात ठेवून म्हणते, खरंच माझं काही चुकलं का गं? तर तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते, नाही, तुमचं अजिबात काही चुकलं नाही आणि आमच्या सुमित्राई कधीच चुकू शकत नाही. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते, पण सौमित्रसुद्धा माझ्या शेतीची बाजू घेऊन नेहमी भांडत असतो. तेव्हा ती म्हणते, असू द्या, पण हरकत नाही, तुमचं कधी चुकलेलंच नाही आणि आता तुम्ही खूप थकलेल्या दिसता आहे, त्यामुळे तुम्हाला कॉफी नको आहे ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही आता बाहेर 2 राऊंड मारून या आणि काळजी कशाला करता, मी बसते ना इथं नानांजवळ, या घरची सून म्हणून एवढी जबाबदारी तर मी घेऊ शकते. आता असं म्हटल्यावर सुमित्रालाही तिचं म्हणणं पटतं आणि ती तिथून उठून जाते. त्यानंतर आता सुमित्रा तिथून बाहेर पडताना ऐश्वर्याला दिसतं आणि आता ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते. फायनली ही म्हातारी बाहेर गेली, आता मला माझं काम करता येईल म्हणून ती खूपच खुश होते. दुसरीकडे आता ओवीची ट्रीटमेंट सुरू असते आणि डॉक्टर तिची ट्रीटमेंट करत असतात. इकडे काचेच्या बाहेरनं मात्र जानकी तिला बघत असते आणि ओवीसोबत घालवलेले सगळे क्षण आता जानकीला आठवत असतात की ओवी किती खुश होती आणि माझ्या ओवीवर ही काय वेळ आली. आता मात्र ती काचेतनं ओवीच्या डोक्यावरनं स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे ती खूपच रडू लागते, कारण आता तिला ओवीचा तो जो काही त्रास असतो ओवीला झालेला तो तिला आता आठवतो. तेवढ्यातच ऋषिकेश तिथे धावत येतो आणि ऋषिकेशही तिच्याजवळ काचेतनं जाण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेशला सुद्धा ओवीच्या सगळ्या आठवणी आठवतात. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या मिठीत अडून खूपच रडू लागतात आणि आता ऋषिकेश ओवीला काय झालं आहे हे जानकीला विचारू लागतो. तेव्हा जानकी पटकन सांगत नाही. आता मात्र ऋषिकेश विचारतो, काय झालं आहे? तेव्हा ती म्हणते, थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते, तुमची ही अशी अवस्था. तेवढ्यात तो विचारतो, ते जाऊ दे, पण आपल्या ओवीला काय झालं मला ते सांग. तेव्हा ती सांगू लागते, तिला भूक लागली होती. आणि हा शब्द ऐकताच मात्र ऋषिकेशला फार वाईट वाटतं. ती म्हणते की तिला भूक लागली होती त्यामुळे तिने घरामधला तो खराब झालेला केक खाल्ला आणि तिच्या पोटात दुखू लागलं, त्यामुळे ही अशी वेळ आली. इकडे मात्र ऋषिकेश म्हणतो, खरं तर तेव्हा तू कुठे गेली होती मग? ती सांगू लागते, मी तुम्हाला शोधायला बाहेर पडली. आणि ऋषिकेश म्हणतो, पण माझ्यासोबत हे कसं झालं ना तेच कळत नाही, मी त्या लोकांना ओळखत पण नाही. तेव्हा जानकी म्हणते, पण मी त्या लोकांना ओळखते आणि मला माहिती आहे हे कोणामुळं झालं आहे. तेव्हा ऋषिकेश तिला विचारतो, तुला माहिती आहे म्हणजे? आता इकडे ऐश्वर्या पेपर शोधून शोधून हैराण झालेली असते, सगळीकडे शोधत असते आणि नानांवर खूप चिडचिड करत असते. काय माहिती या म्हाताऱ्याने कुठे पेपर ठेवले आणि सगळीकडे पुन्हा पुन्हा शोधत असते, पुन्हा एकदा तपासते, शांत डोक्याने चेक करते असं म्हणत असते. तेवढ्यात आता ती नानांची कॉलर पकडते आणि नानांना विचारते, सांग लवकर कुठं पेपर ठेवले? तर नाना मात्र तिचा हात जोरात झटकून तिला लांब फेकतात. दुसरीकडे आता तिचं लक्ष मात्र तो पेपर लिहिलेला असतो ज्यावर गोल असतो, नानांनी जानकीसाठी केलेला असतो, तो मात्र तिला दिसतो आणि तो बघताच ती पुन्हा नानांना प्रश्न विचारू लागते, काय रे म्हाताऱ्या, या गोलचा अर्थ काय आहे नक्की सांग. आणि तो पेपर उलटापालटा करून सगळीकडे बघत असते, पण त्या पेपरवरनं तिला काहीही कळत नाही, त्यामुळे ती अजूनच वैतागते आणि तो पेपर मात्र अगदी कचऱ्यासारखा गोल गोल करून साईडला वैतागून फेकून देते. इकडे नाना मनाशी म्हणतात, तू कितीही प्रयत्न कर पण त्या पेपरचा अर्थ तुला कधीच कळणार नाही. तो पेपरवर जे चित्र आहे ते माझ्या ऋषिकेशच्या हातातल्या कड्याचं आहे आणि माझ्या पार्वतीच्या शेवटची आठवण आहे ती, आणि ते मी प्रॉपर्टीचे पेपर ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहे, त्याचा पासवर्ड त्याच्या कड्यावर आहे, हे तुला शेवटपर्यंत कळणार नाही. दुसरीकडे ऋषिकेश मात्र जानकीला विचारू लागतो, पण खरं तर हे कोणी केलं हे तू मला सांग. तर तेव्हा ती सांगू लागते सयाजीनी. तर तेव्हा तो म्हणतो, सयाजीची एवढी हिंमत? तर ती म्हणते, जाऊ दे, लक्ष नका देऊ. तो म्हणतो, नाही, आता माझं लक्ष त्याच्यावरच असणार, पण मला एक सांग, तुला कसं कळलं आणि ते कुठे बोलत होते तेव्हा तू ऐकलं? आणि आता मात्र जानकी टेन्शनमध्ये येते, आता मी ऋषिकेशला कसं सांगू की मी रणदिवेंच्या घराच्या बाहेर त्यांना बोलताना ऐकलं आणि तर त्यांना सगळं कळून जाईल. ऋषिकेश मग पुन्हा जानकीला विचारू लागतो, जानकी सांग ना, मी काय विचारतो आहे तुला, तू कुठे ऐकलं हे बोलणं, तू अगदी कुठे हरवून गेली आहे, मी काय विचारतो आहे? आणि असं म्हणून तिला हलवू लागतो. इकडे ऐश्वर्या मात्र आता खूपच वैतागते आणि पेपर काही तिला सापडत नाही, त्यामुळे ती खूपच चिडचिड करू लागते. इकडे मात्र नानांचा पुन्हा हात पिरगळते आणि सांग म्हाताऱ्या, नाही तर दुसरा पण हात तोडून टाकला असं म्हणते. इतक्यात मात्र सुमित्रा येते आणि सुमित्रा हा प्रकार बघते आणि जोरात ऐश्वर्या म्हणून ओरडते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेशला कळतं की जानकीने सुमित्राला फोन केला होता, त्यामुळे तो विचारतो, त्या काय म्हटल्या सांग. तेव्हा ती सांगायला तयार नसते.
तर ऋषिकेश मात्र तिला शपथ देतो तेव्हा जानकी रडत सांगते की त्यांनी तू माझ्यासाठी मेली आहे असं सांगितलं आणि पैसे मागायला पुन्हा फोन करायचा नाही असं पण सांगितलं, पैसे द्यायला नकार दिला. आता मात्र ऋषिकेश भयंकर चिडतो. इकडे सुमित्रा मात्र नानांना विचारू लागते आणि नाना मात्र आता ऐश्वर्याकडे बोट दाखवत सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरीकडे डॉक्टर पैशांचं काय झालं विचारतात तेव्हा जानकी म्हणते माझे मिस्टर पैशांची सोय करायला गेले आहे. तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो पैसे भरले आहे आणि हातातलं कडं विकलं हे जानकीला सांगतात. जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि जानकी मात्र आता ऋषिकेशकडे आश्चर्याने बघू लागते, कारण पार्वती आईची ही शेवटची आठवण ऋषिकेशच्या हातात असते, पण आता नाईलाजाने ऋषिकेशला ते कडं मोडावं लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.